नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करताना तुमच्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका आता दुरुस्त करण्यासाठी एडिटचा ऑप्शन हा वेबसाईटवरती आलेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती नाही किंवा वडील नाही अशा बहिणींसाठी सुद्धा नवीन ऑप्शन आलेला आहे. त्यांच्यासाठी नवीन कागदपत्रे अपलोड करण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. कसे एडिट करायची, आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण कशी करायची, संपूर्ण माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचे आहे आणि यावरती आल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. यामध्ये सर्वप्रथम काय सांगण्यात आलेले आहे पहा की ई केवायसी प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्यांकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे ई केवायसी करताना ज्या काही चुका झाल्या असतील त्यासाठी हा एडिटचा ऑप्शन यामध्ये आलेला आहे. तसेच ज्यांना पती किंवा वडील नाहीत तसेच घटस्फोटित आहेत अशा लाभार्थ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी या वेबसाईटवरती एडिटचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तसेच अद्याप ज्या लाभार्थ्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांनासुद्धा ही ई केवायसी करण्यासाठी ऑप्शन हा आलेला आहे. तसेच यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे नोटमध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, ही एक वेळ सुधारणा करण्याची अंतिम संधी असणार आहे. पहा, जो काही एडिटचा ऑप्शन येणार आहे ज्यामध्ये तुमची केवायसी चुकली असेल, तुम्हाला जी काही केवायसी दुरुस्ती करायची असेल तर ही दुरुस्ती करण्यासाठी फक्त एकच वेळ ही सुधारणा करता येणार आहे आणि ही अंतिम संधी म्हणजे वन टाईम एडिटचा ऑप्शन हा असणार आहे. असून हा पर्याय जर पाहिला तर दिनांक 31/12/2025 पर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पहा, जी काही तारीख आहे ई केवायसी करण्यासाठीची ही 31/12/2025 पर्यंत असणार आहे. तसेच जी काही तुम्ही ई केवायसी करणार आहेत ती ई केवायसी तुमची अगोदर चुकली असेल किंवा नवीन करत असाल तर यामध्ये तुम्हाला परत एडिटचा ऑप्शन मिळणार नाही. हा तुम्हाला वन टाईम म्हणजे एकच वेळा ही अंतिम संधी असणार आहे. तर आता आपली ई केवायसी चुकली असेल तर आपली ई केवायसी एडिट कशी करायची आणि ज्या लाडक्या बहिणी घटस्फोटित असतील किंवा ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांनी सुद्धा आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाभार्थी महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.